डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयुष्यातले काही खास रोमांचक आणि काही गॉसिप असणारे 10 किस्से पाहूयात.
डोनाल्ड ट्रम्प यांना अपमान कधीच सहन होत नसे. लहानपणी एकदा टाइम्स स्क्वेअरमध्ये फिल्म पाहण्यासाठी गेलेल्या ट्रम्प यांचं तिकीट हरवलं. गेटकीपरनं ट्रम्प यांना हाकलून दिलं. संतापलेले ट्रम्प घरी आले आणि वडिलांना थेट ती इमारतच विकत घेण्याचा हट्ट धरला. लाडक्या डोनाल्डचा वडिलांनी हट्ट पुरवला आणि ज्या इमारतीत मुलाचा अपमान झाला ती इमारतच चक्क विकत घेतली. ट्रम्प यांच्या खोड्यांचे किस्से आहेत. जेव्हा त्यांना शाळेला दांडी मारायची असेल तेव्हा ते दुर्गंधी पसरवणारा बॉम्ब आणि चाकू आणायचे. क्लास सुरू असतानाच तो बॉम्ब फोडायचे आणि मग अख्ख्या शाळेला सुट्टी मिळायची. शाळेत असताना मुलींच्या शेंड्या ओढण्याची ट्रम्प यांना सवय होती. एखाद्या मुलीची शेंडी दिसली की ट्रम्प ती ओढायचे आणि पळून जायचे. पण एके दिवशी शेंडी ओढणाऱ्या ट्रम्प यांना एका मुलीनं आपल्या मेटल टिफिननं डोक्यावर हल्ला चढवला. शिक्षिका व्यवस्थित शिकवत नाहीत म्हणून ट्रम्प यांनी चौथीत असताना चक्क आपल्या शिक्षिकेच्याच कानशिलात वाजवली होती. शिक्षिकेनं ट्रम्प यांची मुख्याध्यापकांकडे तक्रारही केली, पण ट्रम्प यांचे वडीलच त्या शाळेचे संचालक असल्यानं त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. उलट पुन्हा वर्गात आल्यावर ट्रम्प यांनी त्या शिक्षिकेसमोर डान्सही केला होता. ट्रम्प यांना वाट पाहणं अजिबात आवडायचं नाही. एकदा पार्किंगमध्ये उभी केलेली गाडी येण्यासाठी वेळ लागला. ट्रम्प यांनी हॉटेलच्या अधिकाऱ्याला विचारलं तर आणखी काही वेळ लागेल असं कळलं. ट्रम्प यांनी तातडीनं कॅडलिक कंपनीमध्ये धाव घेतली आणि आपल्यासाठी चक्क गोल्ड प्लेटेड लिमोझिन बुक केली. 1988 साली बुक केलेली तेव्हाची ती एकमेव गोल्ड प्लेटेड लिमोझिन होती. त्यानंतर ट्रम्प यांची कार उशिरा बाहेर काढण्याची हिंमत कुणीही केली नाही. बक्कळ संपत्ती असलेल्या ट्रम्प यांच्यावर 1990 मध्ये 1 अब्ज डॉलर्सचं कर्ज होतं. बँका त्यांना दिवाळखोर म्हणून जाहीर करण्याच्या तयारीत होत्या. शिवाय ट्रम्प यांच्या कसिनोंना तब्बल 3 अब्ज डॉलर्सचा तोटा झाला होता. अखेर ट्रम्प यांनी बँकांशी समझोता केला आणि कर्ज फेडण्यासाठी आपली संपत्ती विकली. त्यात त्यांचं विमान आणि आलिशान जहाजाचाही समावेश होता.
ट्रम्प यांच्या नावाचा वोडकाही लॉन्च करण्यात आलाय. पण आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ट्रम्प स्वतः मद्यपान करत नाहीत. 1982 मध्ये अतिमद्यपानामुळे ट्रम्प यांच्या भावाचा मृत्यू झाला होता. तेव्हापासून ट्रम्प यांनी दारूला हातही लावला नाही. ट्रम्प फक्त बिझनेसमॅनच नाहीत तर शोमॅन सुद्धा आहेत. ट्रम्प यांनी the apprentice नावाचा एक रियालिटी शो होस्ट केला होता, ज्याचं एका एपिसोडचं मानधन होतं तब्बल 2.5 कोटी रुपये. ट्रम्प यांची एक नव्हे, दोन नव्हे तर 3 लग्न झाली. पहिली पत्नी इवाना, दुसरी पत्नी मार्ला मेपल्स आणि सध्या ते मेलानिया ट्रम्प सोबत राहतात. त्यामुळेच अमेरिकेच्या फर्स्ट लेडी होण्याचा मान मेलानिया ट्रम्प यांनाच मिळणार आहे. ट्रम्प यांच्या पहिल्या पत्नी इवाना यांनी तर ट्रम्प यांच्यावर बलात्काराचा आरोप लावला होता. डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या टीमला सोशल मीडियाचं महत्त्व चांगलंच ठाऊक आहे. एका रिपोर्टनुसार साऱ्या सोशल मीडियावरचा विचार करता ट्रम्प यांचे दिवसाला 67,000 फॉलोअर्स वाढतात. इतकंच नव्हे तर ट्रम्प हे महिन्याला 372 ट्विट करतात, म्हणजेच दिवसाला 12 ट्विट अशी ही नोंद करण्यात आली आहे. ट्रम्प यांचं व्यक्तिमत्व त्यांच्या गोल्डन केसांमुळेही वेगळं ठरतं. आपण धूळ आणि वाऱ्यापासून लांब असल्यानंच आपले केस मुलायम असल्याची प्रतिक्रिया त्यांनी प्लेबॉय मासिकाला दिली होती. इतकंच नव्हे तर ते आपले केस आपली पत्नी मेलानियाच्या हातूनच कापत असल्याची माहितीही त्यांनी याच मुलाखतीत दिली.